मुंबईच्या खासदार, काँग्रेसच्या नेत्या Varsha Gaikwad यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण असावं यावर चर्चा केली आणि त्यांनी दोन महिलांची नावं सुचवली. ते congress पक्षाचे नाहीत, इतर सहकारी पक्षाचे आहेत. त्यांचं म्हणणं ऐकून आम्हाला congress पक्षाच्या एक जुना कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता म्हणून मला वाईट वाटलं, कारण congress पक्ष ही कार्यकर्त्याची खाण आहे. या ठिकाणी सोलापुरात नव्हे तर महाराष्ट्रात अनेक महिला congress पक्षासाठी जीवाचं रान करून लढतायत आणि त्यातल्या त्यात सोलापूरच्या खासदार, मध्यचे माजी आमदार यांनी महाराष्ट्रात नव्हे तर लोकसभेमध्ये देखील आपल्या कार्याची चुणूक त्यांनी दाखवली आणि त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले लोकसभेमध्ये त्याबद्दल राहुल गांधी यांनी देखील त्यांचं अभिनंदन केले. ते आमच्या प्रणिती शिंदे ते महाराष्ट्राचे महिला मुख्यमंत्री म्हणून योग्य आहेत, कारण या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत आणि अशा विचारातलं जर पाहिजे असेल तर प्रणिती शिंदे हेच योग्य आहेत. असे असताना देखील Varsha Gaikwad यांनी काही नावं सुचवली, ते ऐकून जरा मनाला खटकलं आणि वाटलं की Varsha Gaikwad यांना ज्यावेळेस तिकीट नाकारलं पक्षानं त्यावेळेस त्यांनी मुंबईमध्ये किती आकडतांडव केला आणि काय काय नाही बोलले. हे असं म्हणजे तुम्हाला जर मिळालं तर ठीक आणि बाकीच्याला मिळायचं नाही, अशी जी वृत्ती आहे ही चुकीची आहे. आणि congress पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून माझं मत एवढं आहे की प्रणिती शिंदे जर महाराष्ट्राचं महिला मुख्यमंत्री करायचं असेल तर प्रणिती शिंदेशिवाय पर्याय नाही. आज आम्ही congress पक्षातर्फे, सोलापूर शहर congress पक्षाच्या वतीनं आम्ही म्हणणं आहे आमचं, जर congress कमिटीला आणि राहुल गांधीला देखील या बाबतीत आम्ही पत्रव्यवहार करणार आहे आणि शहर congress कमिटीचं म्हणणं मानणार आहे की जर महाराष्ट्राचे पहिला मुख्यमंत्री जर करायचा असेल तर आणि या महाराष्ट्रामध्ये जे आता सध्या शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आता विसंगती करतायत, जे शासन हे सगळे एक करायचे विचार एक करून जर शासन चालवायचं असेल तर प्रणिती शिंदे यांनाच मुख्यमंत्री करणं योग्य ठरेल.